महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय. सगळ्यांच्या नजरा अर्थसंकल्पाकडे लागल्या आहेत. असं असलं तरी सुद्धा अनेक राजकीय विषय या अधिवेशनाच्या निमित्तानं ठळकपणे चर्चेत आले आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाचा. त्याचवेळी विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाबरोबरच दुसरा जो मुद्दा चर्चेत पुढे येतो तो आहे विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेतेपदाचा. काँग्रेसचे गटनेते म्हणून पुन्हा नव्यानं ज्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे ते सतेज पाटील हे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते होणार का याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विधानसभेचं अधिवेशन सुरू झालं आणि हे अधिवेशन सुरू झाल्यानंतर अनेक राजकीय विषयांतल्या चर्चांना उधाण आलेलं आहे. म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याकडच्या खात्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्या पक्षाच्या 3 कॅबिनेट मंत्र्यांची नियुक्ती केलेली आहे. अर्थात उपमुख्यमंत्र्यांना असा अधिकार असतो का हा खरा प्रश्न आहे. कारण एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षाचे प्रमुख असले आणि उपमुख्यमंत्री असले तरी सुद्धा उपमुख्यमंत्री हा अन्य सामान्य मंत्र्याप्रमाणेच असतो, त्याला वेगळा घटनात्मक अधिकार नसतो, ते घटनात्मक पद नाही. त्यामुळं एका मंत्र्याला आपल्या खात्याची किंवा आपल्या खात्यासंदर्भातली प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी दुसऱ्या मंत्र्याला नियुक्त करता येतं का हा खरा प्रश्न आहे. कारण नियमानुसार जर संबंधित मंत्री सभागृहात हजर नसतील तर त्या प्रश्नाची उत्तरं त्या खात्याचे राज्यमंत्री देतात. मग हे त्या खात्याच्या राज्यमंत्र्यांच्या अधिकारावर अतिक्रमण करून त्यांनी वेगळ्या खात्याचे कॅबिनेट मंत्री आपल्या खात्याच्या प्रश्नांच्या उत्तरासाठी काम नेमलेले आहेत, असं नेमता येतात का असेही अनेक प्रश्न यातून निर्माण झाले आहेत. अर्थात त्याला मुख्यमंत्री, विधानसभेचे अध्यक्ष परवानगी देणार का हाही प्रश्न आहे. पण याचबरोबर आणखी एक मुद्दा चर्चेत आला आहे, तो आहे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदाचा. म्हणजे हे सरकार सत्तेवर आलं तेव्हापासून विधानसभेत विरोधी पक्षनेता नेमणार का हा प्रश्न चर्चेत आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना अत्यंत कमी जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे सभागृहाच्या एकूण संख्येच्या 10% कमी जर सदस्य एखाद्या पक्षाचे निवडून आले असतील तर अशा पक्षाला विरोधी पक्षनेतेपद दिलं जात नाही, असं आपण 2019, 2014 या दोन्ही लोकसभा निवडणुकीनंतर बघितलेलं आहे. या दोन्ही काळात लोकसभेत विरोधी पक्षनेता नव्हता. तोच निकष इकडं विधानसभेसाठी लागू आहे का? कारण तो 10% निकष इथला सुद्धा कोणताही पक्ष पूर्ण करत नाही.
त्यामुळं त्या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे. पण असा काही नियम नाही, म्हणजे विरोधी पक्षाच्या चे जर 10% कमी सदस्य निवडून आले असतील तर त्याला विरोधी पक्ष द्यायचं नाही, असा कुठलाही नियम नाही असं कायदेतज्ञ सांगतात. कारण यापूर्वी ज्यावेळी काँग्रेसचे सरकार सत्तेवर होती त्या काळात अगदी सुरुवातीच्या काळात तरी विरोधी पक्षांचे अगदी नगण्य सदस्य निवडून येत होते. म्हणजे त्या काळात सुद्धा शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा अन्य छोट्या पक्षाचे नेते विरोधी पक्षनेतेपद झाले होते, त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलेलं होतं. पण त्यावेळी काँग्रेस सत्तेत होती, आता भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे, तर भारतीय जनता पक्ष तेवढा मोठेपणा दाखवणार का असा प्रश्न चर्चेत होता. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीपासून त्याबद्दल सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. म्हणजे आम्ही त्यावर सकारात्मक विचार करू असं म्हटलेलं आहे आणि विधानसभेचे अध्यक्ष त्या संदर्भात निर्णय घेतील असं म्हटलं आहे. पण आपल्याला माहिती आहे विधानसभा हा निर्णय असेल तर तो राजकीय स्वरूपाचा आहे. विधानसभेच्या अध्यक्षांना त्या संदर्भात स्वतःच्या पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार नसेल. भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मनात काय आहे, भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या मनात काय आहे की विरोधी पक्षनेता विधानसभेत द्यायचा किंवा काय, या संदर्भात ते निर्णय घेतील आणि त्यानंतरच ठरेल. प्रश्न कायदेशीर असला तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष जर मनात आणलं तर विरोधी पक्षनेता नेमणार नाही. तुम्ही कोर्टात जा, न्यायालयीन लढाई खेळा, तोपर्यंत 5 वर्ष निघून जातील अशी त्यांची भूमिका असू शकते. पण बघावं लागेल की प्रत्यक्षात काय होतंय. आता शिवसेनेकडनं विरोधी पक्षनेतेपद नेमण्यासाठीचं पत्र दिलं गेलेलं आहे, त्यांच्यात कुणाचंही नाव दिलेलं नाही. आता नाव दिलं नसल्यामुळं भारतीय जनता पक्षाकडून त्यासाठी काही सौदेबाजी केली जाते का, की बाबा विरोधी पक्षनेता करणार आहात तर आम्हाला अमुक अमुक व्यक्ती विरोधी पक्षनेता नको, म्हणजे आदित्य ठाकरेंना करणार असाल तर आम्ही त्यासाठी परवानगी देऊ, तुम्ही भास्कर जाधव किंवा आणखी कुणाला करणार असाल तर आम्ही परवानगी देणार नाही, किंवा आणखी काही असं असेल तर ते भारतीय जनता पक्ष त्या संदर्भात शिवसेनेशी काही डील करू शकतो आणि तुम्ही आपल्या फेवरमधल्या माणसाला विरोधी पक्षनेतेपदावर आणण्यासाठी तो प्रयत्न केला जाऊ शकतो. स्वाभाविकपणे विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद हे शिवसेनेकडे जाणार आहे, कारण महाविकास आघाडीचे 3 पक्ष आहेत, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. या 3 पक्षात सर्वाधिक संख्याबळ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आहे. त्यामुळं विधानसभेतला विरोधी पक्षनेता त्यांचाच असेल. पण जर विधानसभेतला विरोधी पक्षनेता नेमायचं ठरलं आणि त्यावर शिवसेनेच्या नेत्याची नियुक्ती झाली तर स्वाभाविकपणे विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेता पदाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येईल आणि विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेते पदावर काँग्रेस दावा करेल. काँग्रेस दावा केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर काँग्रेस यापूर्वीच दावा केला असता, पण शिवसेनेबरोबर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर काँग्रेसचे असलेले संबंध ते लक्षात घेता आणि शिवसेना दुखावू नये म्हणून काँग्रेस त्यापासून आतापर्यंत बाजूला राहिले आहे. पण आता जर विधानसभेतला विरोधी पक्षनेता शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा झाला तर स्वाभाविकपणे विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेतेपदावर काँग्रेस दावा करेल. आता विधान परिषदेचे संख्याबळ आहे ते 78 सभासदांचं ते सभागृह आहे. महायुतीकडे 32 सदस्य आहेत. म्हणजे आत्ता हा पुन्हा चर्चेत येण्याचं कारण असं की विधान परिषदेतले 5 सदस्य विधानसभेवर निवडून गेलेत, त्या जागा रिक्त झाल्या आहेत, तिथं नवीन सदस्य निवडीची प्रक्रिया सुरू होईल. पण अर्थात हे जे ज्या जागा रिक्त झालेल्या आहेत किंवा जे सदस्य विधान परिषदेचे सभासद विधानसभेवर गेलेले आहेत ते सगळे महायुतीचे आहेत, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळं त्यात महाविकास आघाडीचं काही यामुळं नुकसान नाही किंवा त्यांचं संख्याबळ कमी होणार नाही किंवा त्यांना आपला एखादा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागणार नाहीत. ते संख्याबळाच्या दृष्टीने तशी महाविकास आघाडीकडे आत्ता क्षमता नाही, त्यामुळे तो महाविकास आघाडीच्या दृष्टीनं काही मुद्दा येणार नाही. पण विधान परिषदेत महाविकास आघाडीचे 17 सदस्य आहेत, त्यात काँग्रेसचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांचे प्रत्येकी 7 सदस्य आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे 3 सदस्य आहेत. पण आता विधान परिषदेतले विरोधी पक्षनेतेपद अंबादास दानवे यांच्याकडे आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे ते नेते आहेत आणि त्यांची मुदत म्हणजे विधान परिषदेच्या सदस्यत्वाची मुदत त्या ऑगस्टमध्ये संपणार आहे. आता मुद्दा असा येतो की जर याच अधिवेशनात विधानसभेतला विरोधी पक्षनेता नेमला तर विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेत्याचा निर्णय तातडीनं होणार का, अंबादास दानवे यांचा राजीनामा घेणार का, की ऑगस्टपर्यंत म्हणजे अंबादास दानवेंची मुदत संपेपर्यंत त्यांना कायम ठेवणार, हा प्रश्न आहे. अंबादास दानवे हे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडून आले आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघ अस्तित्वात नाही, त्यामुळं तिथं तशा पद्धतीच्या काही निवडणुका होण्याची किंवा कुणाला नव्यानं तिथं निवडून येण्याची संधी नाही. आता जर आपण विधान परिषदेत बघितलं तर काँग्रेसनं नव्यानं काही नियुक्त्या केल्यात, म्हणजे विधान परिषदेत काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील होते, याआधी ते होते, पण आता काँग्रेसच्या नेतृत्वानं पुन्हा काही नव्या नियुक्त्या केल्या, त्यात सतेज पाटील यांना विरोधी विधान परिषदेतल्या गटनेते पदावर कायम ठेवलेलं आहे. म्हणजे 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला कोल्हापूर जिल्ह्यात यश मिळालं नाही, पण ही कोल्हापूर जिल्ह्याचीच परिस्थिती नव्हती तर संपूर्ण राज्यातच तशी परिस्थिती काँग्रेसची होती. त्यामुळं बाबा कोल्हापूर जिल्ह्यात यश मिळालं नाही त्यामुळं मग हे पद सतेज पाटलांना द्यायचं किंवा अन्य कुणाचा विचार करायचा असा मुद्दा येणार नाही. कारण आत्ता जरी विधानसभेत काँग्रेसला अपयश आला असलं तरीसुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकूण राजकारणात पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणात आणि कोल्हापूर जिल्ह्यात जी सहकारी संस्था आहे त्या सहकारी संस्थांच्यावर सतेज पाटीलांचं वर्चस्व आहे. भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाला जे फाईट देऊ शकतात अशा महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांच्यापैकी ते एक नेते आहेत. त्या आणि काँग्रेसला जे आपले राज्य पातळीवरच्या नेत्यांची जे फळी मजबूत करायची आहे, सतेज पाटील हे काँग्रेसच्या दृष्टीनं भविष्यातले महत्त्वाचे नेते आहेत आणि काँग्रेसला राज्य पातळीवर नेतृत्व देण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. त्यामुळं त्यांच्याकडं ते पद द्यायला मला वाटत नाही काँग्रेसकडून ते काही अडचण येईल. मुद्दा एवढाच आहे की आत्ता अंबादास दानवे लगेच राजीनामा देणार आणि त्यानंतर लगेच त्यांची नियुक्ती होणार की ऑगस्टपर्यंत अंबादास दानवे हे या पदावर कायम राहणार आणि सतेज पाटील त्यानंतर विरोधी पक्षनेते होणार, हा खरा प्रश्न आहे. विरोधी पक्षनेते पदाला काही घटनात्मक अधिकार असतात, त्यामुळं सतेज पाटील यांच्यासारखा नेता जर विधान परिषदेत विरोधी पक्षनेता झाला, विरोधी पक्षनेता म्हणजे पुन्हा स्वाभाविकपणे घटनात्मक अधिकार आहे, लाल दिव्याची गाडी आली, सगळे प्रोटोकॉल आले, त्यामुळं एक काम करण्याची वेगळी संधी मिळते, आपल्या क्षमता दाखवण्याची संधी मिळते. त्यामुळं विधान परिषदेतला विरोधी पक्षनेता बदलायचा निर्णय झाला तर सतेज पाटील होतील. आता मुद्दा मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तेवढाच आहे की त्या संदर्भातला निर्णय लगेच होतो का, म्हणजे तो लगेच अर्थात विधानसभेवर अवलंबून आहे. म्हणजे विधानसभेतला विरोधी पक्षनेता जर लगेच झाला तर त्याची प्रतिक्रिया विधान परिषदेत उमटेल आणि तिकडे काँग्रेसला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल. पण आता हे सरकार कशा पद्धतीने याकडे बघते त्यावर अवलंबून राहील. पण एक निश्चित आता नाही तर ऑगस्टमध्ये आपसुकपणे हे विरोधी पक्षनेतेपद जे आहे विधान परिषदेतलं ते सतेज पाटील यांच्याकडे चालून येईल असं मला वाटतं. धन्यवाद.